आषाढीचं ते ऊन, पावसाचं खेळणं, हातात टाळ, मुखी विठ्ठलाचं नाव आणि लाखो पावलांची पंढरीच्या दिशेने होणारी अखंड वाटचाल. हे दृश्य आहे महाराष्ट्राच्या आत्म्याचं. हे दृश्य आहे भक्ती, समता आणि श्रद्धेच्या महासोहळ्याचं, ज्याला आपण पंढरीची वारी म्हणतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण केवळ एका प्रवासाची गोष्ट पाहणार नाही, तर एका परंपरेचा उगम शोधणार आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत संत ज्ञानेश्वर mauli आणि sant tukaram महाराजांच्या पादुका घेऊन पंढरीला जाणाऱ्या या पालखी सोहळ्याचा अद्भुत आणि प्रेरणादायी इतिहास. चला, या भक्तीच्या प्रवाहात स्वतःला सामील करूया. पंढरीची वारी आज जरी पालखी सोहळ्याने ओळखली जात असली तरी तिचा इतिहास त्याहूनही जुना आहे. असं मानलं जातं की खुद संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे पंढरीची वारी करायचे. म्हणजे ही परंपरा जवळपास 800 वर्षाहून अधिक जुनी आहे. 13व्या शतकात संतश्रेष्ठ dnyaneshwar maharaj आणि संत नामदेव महाराज स्वतः पायी करत पंढरपूरला जायचे. त्यांच्यासोबत अनेक संत आणि भक्तगण असायचे. हीच ज्ञानोबा नामदेवादी संत मेळ्याची वारी होती. यात कोणी लहान नाही, कोणी मोठं नाही, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, सगळे समान, सगळे विठ्ठलाचे भक्त. हीच वारीचा समतेच्या तत्वाची खरी सुरुवात होती. मग प्रश्न पडतो की आज आपण जे पालखी सोहळ्याचे स्वरूप पाहतो त्याची सुरुवात कधी आणि कशी झाली? याचं श्रेय जातं sant tukaram महाराजांचे सर्वात धाकटे चिरंजीव नारायण बाबा यांना. 1685 पूर्वी सर्व संत आणि warkari आपापल्या गावातून स्वतंत्रपणे पायी वारीला निघायचे. sant tukaram महाराजांच्या देहत्यागानंतर त्यांचे पुत्र नारायण बाबा यांना वाटले की सर्व संतांच्या विचारांचा, त्यांच्या अस्तित्वाचा हा ठेवा एकत्र घेऊन पंढरीला जायला हवा. या विचारातूनच 1685 साली त्यांनी sant dnyaneshwar महाराजांच्या पादुका आळंदीहून आणि sant tukaram महाराजांच्या पादुका देहूतून एकाच पालखीत एकत्र आणल्या आणि या एकत्रित पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. हा तो ऐतिहासिक क्षण होता जिथे वैयक्तिक वारीला एका संघटित, शिस्तबद्ध आणि भव्य सोहळ्याचे स्वरूप प्राप्त झाले. सुरुवातीला एकच पालखी निघायची. मग आज आपण संत ज्ञानेश्वर माऊलींची आणि sant tukaram महाराजांची स्वतंत्र पालखी का पाहतो? यामागेही एक रंजक इतिहास आहे.
जवळपास 130 ते 140 वर्षे हा एकत्रित पालखी सोहळा सुरू राहिला. पण पुढे काही मतभेद आणि वादांमुळे यात अडथळा निर्माण झाला. तेव्हा ग्वाल्हेरचे शिंदे सरकारचे सरदार आणि संत ज्ञानेश्वरांचे निस्सीम भक्त श्रीमंत हेबतबाबा आरफळकर यांनी पुढाकार घेतला. 1832 साली त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याची स्वतंत्र व्यवस्था लावली आणि स्वतःच्या खर्चाने संरक्षणासह हा सोहळा सुरू केला. तेव्हापासून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून आणि sant tukaram महाराजांची पालखी देहूहून स्वतंत्रपणे एकाच वेळी पंढरीच्या दिशेने निघू लागली. आजही या दोन्ही पालख्या वाटेत काही ठिकाणी एकमेकांना भेटतात, ज्याला पालखी भेट सोहळा असे म्हणतात. वारीचा प्रवास म्हणजे केवळ चालणं नाही, तर तो एक शिस्तबद्ध आणि भावनांनी ओथंबलेला उत्सव आहे. याचे सर्वात सुंदर आविष्कार म्हणजे रिंगण आणि धावा. लाखो warkari गोलाकार उभे राहतात आणि त्यांच्या मधोमध मोकळी जागा ठेवली जाते. या जागेतून माऊलींचा अश्व धावतो. असं मानलं जातं की या अश्वावर प्रत्यक्ष mauli स्वार होऊन धावतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. हे दृश्य अक्षरशः अंगावर काटे उभे करते. पंढरपूरजवळ वाखरी येथे पोहोचल्यावर धावा होतो. ज्याप्रमाणे लहान लेकरू आपल्या आईला भेटण्यासाठी आतुरतेने धावत सुटतं, त्याच भावनेने विठुरायाच्या भेटीसाठी आतुर झालेले warkari येथे धावतात. हा त्यांच्या 21 दिवसांच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याचा आणि विठ्ठल भेटीच्या ओढीचा उत्कट क्षण असतो. वारी म्हणजे काय? केवळ 21 दिवसांची पायपीट नाही. वारी म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ. इथे जात, धर्म, पंथ, गरीब, श्रीमंत असा कोणताही भेद नसतो. येथे असतो तो फक्त mauli नावाचा एकच धागा, जो सगळ्यांना एकत्र बांधतो. वारी आपल्याला शिस्त, व्यवस्थापन, निसर्गाशी एकरूपता आणि निस्वार्थ सेवा शिकवते. 21 दिवस स्वतःच्या घरापासून, सुखासीन आयुष्यापासून दूर राहून अत्यंत साधेपणाने जगण्याचा हा अनुभव माणसाला आतून बदलून टाकतो. म्हणूनच शेकडो वर्षांपासून ऊन, वारा, पावसाची पर्वा न करता हा भक्तीचा प्रवाह अविरत वाहत आहे. तर मित्रांनो, sant dnyaneshwar आणि संत तुकारामांच्या पादुकांमधून सुरू झालेला हा पालखी सोहळा आज महाराष्ट्राची आणि भारताची सांस्कृतिक ओळख बनला आहे. तो केवळ एक धार्मिक सोहळा नाही, तर तो समतेचा, बंधुभावाचा आणि मानवतेचा संदेश देणारा एक जिवंत उत्सव आहे. विठुरायाच्या भेटीची आस आणि संतांच्या विचारांची शिदोरी घेऊन निघालेला हा प्रत्येक warkari आपल्याला जगण्याचा खरा अर्थ शिकवून जातो.